आता बातमी कांद्याच्या निर्यात शुल्कासंदर्भातली आहे. कांद्यावर निर्यात शुल्क लावण्यात येऊ नये अशी विनंती सदाभाऊ खोत यांनी केलेली आहे. कांदा उत्पादकांवर वारंवार या निमित्तानं अन्याय होतोय. कांद्याला योग्य तो दर प्राप्त होत नाहीये. कांदा महाग वाटणाऱ्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर यावं आणि परिस्थिती पाहावी असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे. कांद्यावर कोणत्याही प्रकारचं निर्यात शुल्क आकारू नये अशी विनंती त्यांना केलेली आहे. कांदा महाग ज्यांना वाटतो त्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर खरंच यावं, की कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या काय समस्या आहेत त्या जाणून घ्याव्यात आणि नंतर या सगळ्या संदर्भात भाष्य करावं असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे. कांद्यावर कोणत्याही प्रकारचं निर्यात शुल्क लावण्यात येऊ नये असं त्यांनी म्हटलंय.
कांदा हे पीक गेली अनेक वर्ष झालं संवेदनशील पीक झालेलं आहे, राजकीय मुद्दा सुद्धा बनत चाललेला आहे आणि वारंवार कांदा उत्पादकावरती या देशामध्ये अन्याय होत आलेला आहे. केंद्र सरकारनं नुकतीच कांद्यावरची निर्यात बंदी उठवली, निश्चितपणानं मी त्याचं स्वागत करतो, परंतु कोणत्याही शेतमालावरती, शेतकऱ्याच्या पिकावरती निर्यात बंदी, निर्यात शुल्क खऱ्या अर्थानं लावलं गेलं नाही पाहिजे.